पाहत्या सुदाम भाळी विधीने लिहिले की भीक मागावे, त्या लिखिता ते पुसुनी प्रभुने लिहिले की न भीक मागावे. बंधूंनो, ईशप्राप्ती स्पीच चॅनल आणि धर्मसंवाद धर्मवार्ता करत असताना श्रीकृष्ण महाराज आणि सुदामाचा प्रसंग आपल्यासमोर सादर करीत असताना म्हणजे सुदामाची आणि श्रीकृष्णाची मैत्री होती आणि मैत्री असताना मग काही दिवस त्यांच्या भेटीमध्ये अंतर पडलेलं होतं. सुदाम आपल्या नगरीमध्ये वास्तव्य करीत होता आणि श्रीकृष्ण महाराज देवाने द्वारका नगरी वसविली होती आणि त्या द्वारकेमध्ये श्रीकृष्ण चक्रवर्ती राज्य करीत होते. मग असंच एकदा रुक्मिणीच्या महाली श्रीकृष्ण चक्रवर्ती आणि रुक्मिणी गोष्टी गप्पा संवाद त्यांचं बोलणं चालू होतं. बरेच राजनैतिक वादळं शांत झाली असल्यामुळे बरेच दिवस श्रीकृष्ण प्रभू श्रीकृष्ण चक्रवर्तीला वेळ मिळाला, उसंत मिळाली. मग सर्वच स्त्रिया श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या महाली जमल्या होत्या आणि मग त्यांच्यामध्ये संवाद, चर्चा, बोलणं, विनोदाच्या फैरी काही हे असं चालू असताना आणि तितक्यामध्ये देवाला विनतकंदर नम्रतापूर्वक होऊन एक नौकर अमात्य त्या ठिकाणी देवाच्या भेटीला आला. तो विनंती करतो, आज्ञा मागतो देवाची. विशेष कारण असल्याशिवाय तो देवाच्या भेटीला येऊ शकत नाही, म्हणून तो देवाची आज्ञा मागून विनंती करून भेटीचा आग्रह करतो. तो देव त्याला श्रीकृष्ण चक्रवर्ती अनुमती देतात. हां, रुक्मिणीच्या महालीच देवाचं वास्तव्य आणि देव त्या रुक्मिणीच्या मंदिरामध्ये त्यांचे संवाद चर्चा चालू असते. तो नोकर देवाला प्रणाम करून नमस्कार करून मग विचारता झाला तो. मग देव त्याला म्हणतात, काय कारण आहे, काय वार्ता आहे, काय संवाद आहे नगरीमध्ये, द्वारका नगरीमध्ये काय चाललेलं आहे? आणि मग तो लगबगीने सांगतो, हां, देवाची क्षमा याचना करून तो निवेदन करतो.
महाराज, राजद्वारी एक कृश शरीरिष्टीचा अतिशय विदीर्ण जीर्ण वस्त्र परिधान केलेला दुबळा गृहस्थ उभा असून तो आपणास भेटू इच्छितो. म्हणजे अतिशय कृश झालेली प्रकृती तो असा मनुष्य आपल्या भेटीला आलेला आहे. आम्ही त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पर तो एकेरी नावाने आपला उल्लेख करतो आणि आपली भेट घ्यायची म्हणतो आणि कोणीतरी तो आपला सखा प्रिय असावा असं त्याच्या बोलण्यावरून आम्हाला वाटतं, असं ते नौकर देवापाशी निवेदन करतात. म्हणून म्हणले या कारणास्तव आम्ही हा निरोप घेऊन तुमच्याकडे आलो. मग ते ऐकल्यानंतर कृश शरीर कडकडी शरीरयष्टीचा असा कोण असावा आणि एकेरी नावाने उल्लेख करणारा, देवाने विचार केला, हा निश्चितच म्हणले माझा मित्र सुदामा तोच असेल आणि म्हणले त्याच्याशिवाय कोणी असू शकत नाही. म्हणले गुरुगृहातून परतल्यानंतर या द्वारकेच्या कारभाराच्या धुम धाक धामधुमीच्या या व्यापामध्ये माझा मित्र सुदाम मला कवा भेटलाच नाही म्हणले, त्याची भेटच झाली नाही असं देव म्हणतात. म्हणले शेवटी बिचारा सुदामाच माझी काळजी आणि मित्रत्वाचं नातं उराशी बाळगून तो या ठिकाणी भेटीला आला असेल असं श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणतात. आणि म्हणले संरक्षणापुरतं पायतण देखील त्याच्या पायामध्ये नाही, वस्त्र फाटलेले, कृश शरीर झालेलं, अति कंपायमान झालेला अशी शरीरयष्टी घेऊन तो देवाच्या दरबारामध्ये द्वारकेमध्ये येतो आणि कपिला नगरी हे त्याचं गाव आहे. आणि म्हणले तिथून अनवाणी पायाने चालतो या ठिकाणी आलेला आहे. ही कल्पनाच धक्कादायक होती. सुदामा तर अंतर प्रत्यक्षात चालला होता, पायी चालून आलेला होता. अशा प्रकारची वार्ता देवाजवळ आली. देवानेही त्याची आठवण केली, चिंतन केलं, निश्चितच तो सुदामा असू शकतो. आणि म्हणले आणि मग असं ऐकल्यानंतर ज्या दासी होत्या, श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या पत्न्या होत्या, त्यांनी लगबग सुरू केली उष्णोदकाची, अभ्यंग स्नानाची. आणि म्हणले मित्र देवाचा आला म्हणल्यावर त्याचं स्वागत करावं लागल. मनस्थिती अशा प्रकारे लगबग सुरू झाली. आणि म्हणले समोर जाऊन त्याचे दोन्ही हात घ घट्ट धरून म्हणालो, ए सुदामा ये, किती दिवसांनी आठवण केलीस रे माझी मित्रा सखा.
आणि म्हणले, आपलं गुरु घरी असताना किती आपण एक एकमेकाला जपायचो, स्नेहभरे आपण आनंदात दिवस काढले, त्यानंतर तुझी माझी भेटच झाली नाही. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, काही सुदामा काहीही बोलला नाही. बोलण्याच्या मनस्थितीत तो नव्हताच मुळी. मला पाहता त्यांच्याही ऊर दाटून आला. त्याच्या शरीराला किंचित कंप सुटला होता. डोळ्यातून अश्रूच्या सरी ओघळल्या. त्यांच्या अंगप्रत्यंगातून माझ्या भेटीची अनुभूती प्रकट होत होती आणि मीही म्हणजे त्यालाही उत्सुकता लागली होती. काहीच न बोलता त्याला हाती धरून महाली आणले. दासी करवी अभ्यंग स्नान करून राजवस्त्र राजलंकार लिविले. मग सन्मानाने पलंगावरील मऊ बिछाण्यावर लोडला टेकून सुदामाला बसविले, देवाने बसविले. तरी तो काहीसा विनस म मनस्थितीतच वावरत होता. त्याच्या मनावरील दडपण दूर व्हावे म्हणून मीच शांततेचा भंग करीत मोकळेपणाने बोलू लागलो. सुदामा रे, तू संदीपानी गुरुजी सारख्या श्रेष्ठ विद्वानाकडे वेदाध्ययन केले असूनही वेदाध्ययन केले असे असून तुला राजा, गुरु आणि परमेश्वर याची रिकाम्या हाती भेट घेऊ नये या साध्या शास्त्रवचनाचे विस्मरण कसे पडले? देव त्याला म्हणतात, वहिनीने काही मला भेट दिली नाही का? काय दिलंय ते आण लवकर, मला भूक लागली. असं देव एवढा राजदरबारी परमेश्वर सर्व वैभवामध्ये असताना मित्रत्वाच्या भेटीला श्रीकृष्ण चक्रवर्ती आतुर झाले. वहिनीने काय दिलंय ते सांग असं सुदामाला म्हणतात. आणि मग सुदामा त्याच्या पत्नीने दिलेली भेट देवाजवळ सादर करतो. पुरचुंडीमध्ये एका उपरण्याच्या गाठोड्यामध्ये त्याच्या पत्नीने पोहे बांधून दिले होते. हे देवाला भेट माझी द्या म्हणून तिने सांगितलं होतं. मग तो लगबगीने देवासमोर ते मोठ म्हणजे उपरणाची बांधलेली पुरचुंडी करतो. आणि अशा अवस्थेमध्ये देव ते लगबगीने घेतात आणि आपणही खातात आणि सर्व पत्न्यांना देतात प्रसाद. असा अवसर त्या नगरीमध्ये, द्वारका नगरीमध्ये मित्रत्वाच्या नात्याने, सखेच्या नात्याने श्रीकृष्ण भगवंत हा सोहळा साजरा करतात. आणि मग सर्व पत्न्या एकत्र येऊन उठणं, स्नान, उष्णोदक आणि अतिउल्हासाने अतिहर्षाने सुदामाला त्या ठिकाणी स्नान घालतात, सुदामाची पूजा अर्चा करतात, सत्कार करतात, आनंद सोहळे साजरे करतात. अशा प्रकारे सुदामा श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या भेटीला येतो आणि भेटीला आल्यानंतर सर्व पत्न्या मिळून त्यांना उंच आसनावर बसवतात, त्यांचे पाद प्रक्षालन करतात, स्नान घालतात. असा हा सोहळा श्रीकृष्ण महाराज अति आनंदाने त्याचे पाय धुतात. म्हणजे देवाने हे नातं मित्रत्वाचं सांगितलेलं आहे या माध्यमातून. देवाने सुदामा संग कसं नातं निर्माण केलं, स सखा बंधुत्वाच्या नात्याने भगवंत त्या सुदामाबरोबर संदीपानी ब्राह्मणाच्या शाळेमध्ये, त्या संस्थेमध्ये, त्या ठिकाणी ज्यावेळेस त्यांनी दोघांनी मिळून एकत्र वेदाध्ययनाचा अभ्यास केला आणि अशा प्रकारे हा सोहळा श्रीकृष्ण महाराजाने त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. बघा.